नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रणजित ह्या मानसीच्या पाठीमागे जात असतो, परंतु मानसी काही थांबायला तयार नसते. तेवढ्यामध्ये तेजस तिथे येतो. तेजस या रणजितला बोलतो की काय चाललं आहे तुमचं, मला तर वाटलं तुमचं अगदी क्लिअरपणे चाललंय, त्यामुळे मी मध्ये आलो नाही, असे पण तेजस या रणजितला बोलतो. त्यानंतर तेजस ह्या रणजितला विचारतो की त्या खूप रागावल्या आहेत का तुमच्यावर, खूप रागावून बोलल्यात का तुमच्याबरोबर, असे पण आता तेजस या रणजितला विचारतो. त्यावर रणजित बोलतो की नाही, माझ्याबरोबर एक वेळेस त्या रागावून बोलल्या असत्या तर ते जमलं असतं, परंतु माझ्याशी एक शब्दही न बोलता त्या निघून गेल्या, त्याचंच मला खूप वाईट वाटतं. त्यावेळेस आता हा तेजस बोलतो असेही मानसी तेजसला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता गायत्री ही लगेच गाडी ड्रायव्हरला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि गाडीची काच थोडीशी खाली घेते. इकडे आता हा तेजस आणि मानसी यांच्यामध्ये चांगलेच वाद जुंपलेले असतात. तर आता गायत्री सर्व काही बघत असते. आता ही तेजस या मानसीला दोघे चांगलेच एकमेकांना बोलत असतात. ही मानसी या तेजसला बोलते की तुम्ही आतापर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं आहे, इथून पुढे आता काही करायची गरजच नाही, असे पण आता मानसी या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की अहो असं काय करता तुम्ही, आपण बोलून सर्व काही गोष्टी सोप्या होतील, थोडं माझं ऐका ना, असे पण आता हा तेजस मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री गाडीच्या खाली उतरते आणि या तेजस व मानसीकडे बघतच राहते. इकडे ही तेजस व मानसी दोघे एकमेकांशी चांगलेच वाद करत असतात, हे सर्व काही गायत्री बघते. त्यानंतर आता ही मानसी या तेजसला बोलते की तुम्ही प्लीज माझी जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्येच मला सोडून द्या, मला तुम्ही रिक्वेस्ट करू नका. आता हा तेजस बोलतो की नाही मानसी, मी तुम्हाला ह्या अवस्थेमध्ये तर सोडणार नाहीच आहे. त्यानंतर आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो की अहो प्लीज माझं ऐका ना, मी तुम्हाला घरी घेऊन जातो. आता ही मानसी काही तेजसच्या गाडीवर बसण्यासाठी तयार नसते. मानसी बोलते की तुम्ही जर माझं ऐकलं नाही ना, मी इथे खूप आरडाओरडा करेल आणि मानसी गोळा करेल. त्यावर आता ही मानसी लगेच त्या पिशव्या घेऊन तिथून निघून जाते. आता हा तेजस बोलतो की जाऊ द्या, जात असेल तर, कारण आरडाओरडा जर केला तर चांगलंच मला शेकून निघेल, असे पण आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये गणपती बाप्पाची तयारी चालू असते. सर्व काही घरामध्ये साफसफाई करण्याचं काम सूरज आबा सर्वजण करत असतात. तेवढ्यामध्ये आता दिनेश पण तिथेच असतो, आबा पण सर्व काही साफसफाई करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता गायत्री मॅडम घरी येते, तर गायत्री इकडे तिकडे या तेजसला बघू लागते, तर तेजस काही तिथे नसतो. तेव्हा आता इकडे ही गायत्री या सूरजला आतमधून आवाज देऊन बोलावून घेते. दिनेश व आबाला सुद्धा आपल्याजवळ बोलावते आणि बोलते की सांगा मला तुमचा भाऊ इथे कुठे दिसतोस का? आता सूरज नाही असे बोलतो. तेवढ्यामध्ये सुनंदा आणि तात्यासाहेब सुद्धा बाहेर येतात. आता ही सुनंदा बोलते की काय झालं सासूबाई? तर सुनंदाला आता ही गायत्री बोलते की तुमच्या मुलाला तात्यांनी घराबाहेर काढलेलं आहे ना, तो अंगणात राहायच्या लायकीचा सुद्धा नाहीये, असे गायत्री ही सुनंदाला सांगते. त्यावर तात्या विचारतात की काय झालं नेमकं?
त्यानंतर आता इकडे हे तात्या बोलतात की नेमकं झालं काय सुनंदा? त्यावर आता इकडे ही गायत्री बोलते की अहो खूप मोठा पराक्रम करून ठेवलाय तुमच्या मुलाने. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की निधी ही आपल्या आईला बोलते की आई आता मला कॉलेजला जावं लागेल, इथंच ॲडमिशन करावं लागेल, सांग ना मला काय करायचं ते, असे पण निधी आपल्या आईला बोलते. त्यानंतर आता संपदा बोलते की अगं आता आपण नवीन घरात राहायला आलो आहे, घराचं भाडं, घरात किराणा, सर्व काही खर्च जास्त वाढलेला आहे आणि तुला ॲडमिशनसाठी चांगल्या कॉलेजला पैसे लागतील, कुठून आणणार ती मुलगी तरी पैसे, असे पण आता संपदा या निधीला सांगते. त्यानंतर निधी बोलते की मग मी माझं शिक्षण स्टॉप करू का आई? त्यावर आता संपदा बोलते की अगं असं नको करू, परंतु थोड्या दिवस थांब, मग काहीतरी करू आपण, मनूला पण तिच्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल, असे पण आता संपदा निधीला समजवत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी घरी येते तर संपदा बोलते की मी तेजस साहेबांना विचारते, ते नक्कीच कुठेतरी चांगल्या कॉलेजला ॲडमिशन करून देतील, असे पण संपदा ह्या निधीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही मानसी बोलते की ते चांगले वागतात, मग आपण प्रत्येक वेळेस त्यांच्यासमोर हात पसरवायचा का? त्यानंतर आता ही मानसी बोलते की माझ्या दोन मैत्रिणी आहेत काजल आणि सोनाली, मी त्यांना कॉल करून विचारते आता किती दिवस आपण ह्या तेजस साहेबांना त्रास देणार, अगोदर तर त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, असे पण आता मानसी आपल्या आई व बहिणीला बोलते. तेवढ्यामध्ये आता तेजस गाडी घेऊन तिथे येतो. आता तेजस गाडी घेऊन आलेला बघताच इकडे आबा दिनेश लगेच धावत पळत या तेजसजवळ जातात. आता तर गायत्री लगेच तात्यांना मोठमोठ्याने तात्या साहेब असा आवाज देते. तेवढ्यामध्ये आता गायत्री या तेजसजवळ येते आणि विचारते की कुठे गेला होतास? त्यावर आता हा तेजस बोलतो की तुम्हाला काय करायचं? तर आता ही गायत्री बोलते की मध्ये कुणी रोडमध्ये भेटलं होतंस का? आता सर्वजण या तेजसच्या जवळ अवतीभोवती येऊन उभे राहतात. त्यावेळेस आता तेजस काही बोलत नाही. आता ही गायत्री बोलते की बघा कसा मूग गिळून बसलाय तो, स्वतः प्रताप करायचे आणि नंतर गप्प बसायचं. इकडे आता तेवढ्यामध्ये ही मानसी आपल्या हातामध्ये गणपती बाप्पासाठी जेवढं काही डेकोरेशनचं साहित्य आणलेलं असतं ती पिशवी घेऊन गायत्री मॅडमकडे येते आणि बोलते की गायत्री मॅम मी हे सर्व साहित्य आणलं आहे. त्यानंतर आता इकडे ही गायत्री मॅम या मानसीला बोलते की काय गं, तुझ्यावर मी डेकोरेशनची सर्व साहित्य आणण्याची जबाबदारी दिली होती, तुला रोडमध्ये कुणी भेटलं होतं का? असे पण आता गायत्री या मानसीला सर्वांसमोर विचारते. त्यानंतर आता इकडे ही मानसी तेजसकडे बघू लागते. तर आता गायत्री बोलते की त्याच्याकडे कशाला बघतेस, त्याच्याकडे नको बघू, माझ्याकडे बघून सांग की तुला कोणी भेटलं होतंस का? त्यानंतर आता इकडे ही मानसी लगेच आता काही बोलत नसते. तर आता तेवढ्यामध्ये गायत्री तात्यांना बोलते की बघा आता मी सांगते तुमच्या ह्या दिवट्या मुलाने काय पराक्रम केला तो. अरे तू एक मुलगा आहेस, अगोदर बिन लग्नाचा आहेस आणि एखाद्या मुलीचा गैरफायदा घेताना तुला थोडी कशी लाज वाटत नाहीस रे, असे पण आता ही गायत्री सर्वांसमोर या तेजसला बोलते. तेजस या गायत्रीकडे खूप रागाने बघतो. आता पुन्हा ही गायत्री या मानसीला बोलते की अगं सांग ना याने काय पराक्रम केले ते, तू कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासमोर उभी, असे पण ही गायत्री या मानसीला बोलते. त्यानंतर आता ही गायत्री सर्वांसमोर बोलते की ह्या तुमच्या दिवट्या मुलाने भर रस्त्यामध्ये ह्या मुलीला धमकी दिली, काय करायचं बोला आता, असे पण ही गायत्री सर्वांना सांगते. त्यावर तेजस खूप रागाने गायत्रीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं नशीब तू माझा म्यूट पिक्चर बघितला, तू फक्त चित्र हलवती, बाकी काही बोलत नाही, असे पण आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. इकडे सुनंदा ही या गायत्रीला बोलते की अगं सुनबाई, तुझा काहीतरी गैरसमज होतो, माझा तेजस असं नाही करणार. तेजस लगेच या गायत्रीला बोलतो की चुकलं माझं, आणि इकडे ह्या मानसीला सुद्धा बोलतो की सॉरी, मला माफ करा, परंतु काही मानसी बोलत नसते. त्यावर आता हा तेजस बोलतो की अहो करता की काय माफ, का साष्टांग दंडवत घालू आता तुमच्यासमोर. त्यावेळेस आता ही मानसी या तेजसला बोलते की त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते की मॅडम चला, मी डेकोरेशनचं साहित्य आणलं आहे, पटकन डेकोरेशन करून घेते. इकडे ही गायत्री मॅडम बोलते की ओ टॉपर, हे सर्व काही डेकोरेशन प्रभूंच्या घरामध्ये करायचं आहे ना, मग अगदी प्रभूंच्याच घरासारखं डेकोरेशन व्हायला पाहिजे बरं का, असे पण आता ही गायत्री मानसीला बोलते. त्यानंतर आता ही गायत्री सूरज, तेजस आणि आभा यांना सांगते की हिला जर काही डेकोरेशन करण्यामध्ये मदत लागली तर तिला मदत करा, आणि पुन्हा जर कुणी त्रास दिला तर मग मानसी माझ्या कानावर तू घाल बरं का, असे पण आता ही गायत्री या तेजससमोर मानसीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तात्या हे रूममध्ये येतात. तात्या एक छडी आपल्या हातात घेतात आणि स्वतःच्याच हातावर जोरजोराने मारू लागतात. तेवढ्यात सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की अहो हे काय करताय तुम्ही. सुनंदा लगेच तात्यांच्या हातातील ती छडी घेते. इकडे तात्या बोलतात की काय करू सांग ना मग मी आता. त्यानंतर आता तात्या बोलतात की अगं तुझ्या मुलाने चूक केली आणि त्याला किती सुधारण्याचा प्रयत्न केला, किती शिक्षा केली तरी तो सुधरत नाहीच आहे, मग काय करू मी सांग ना आता, असे पण आता तात्या या सुनंदाला बोलतात. त्यावर सुनंदा बोलते की अहो जाऊ द्या, मी तरी काय करू, असे पण सुनंदा ही तात्यांना सांगते. त्यानंतर तात्या सुनंदाला बोलते की आपण त्याच्यावर संस्कार करायला कमी पडलो, त्यामुळे मला स्वतःला शिक्षा करून घ्यायची आहे, दे तू ती छडी इकडे, असे पटकन मला मला स्वतःला शिक्षा करून घ्यायची आहे, असे पण तात्या या सुनंदाच्या हातातून ती छडी हिसकवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता इकडे तात्या सुनंदाला सांगतात की मला एक सांग, ती मुलगी किती गुणी मुलगी आहे, तिच्या नखाशी सुद्धा सर नाही त्याला, आणि खुशाल तिची छेड काढायला याला थोडी लाज कशी नाही वाटली ग रोडमध्ये, असे पण सुनंदाला तात्या सांगतात. त्यानंतर सुनंदा बोलते की अहो ते सर्व खोटं असेल, कधीच दिसतं तसं नसतं, हा शब्द लक्षात असू द्या. त्यावर आता तात्या बोलतात की काय खोटं आहे, त्याने तर सर्वांसमोर आता त्याची झालेली चूक मान्य केली आहे आणि वरून तू काय बोलतेस की तो खोटं बोलतो म्हणे. त्यानंतर आता तात्या सुनंदाला सांगतात की तू तुझ्या भाषेमध्ये त्याला समजावून सांग, तो आता प्रभूंची इज्जत चार चौघामध्ये काढायला निघालास, इतक्या दिवस घरांमधील लोकांना तो त्रास देत होतास हे मान्य होतं, परंतु इथून पुढे तो तर घरातल्या बाहेरच्या लोकांना सुद्धा त्रास द्यायला निघालास, पुन्हा जर माझ्या कानावर काही आलं तर मग मी बरं वाईट माझ्या जीवाचंच करून घेईल, असे पण आता तात्या सुनंदाला धमकावतात. आता गायत्रीने त्या मुलीवर सर्व काही डेकोरेशनची जी काही जबाबदारी दिली आहे ती मुलगी सर्व काही पूर्ण करेल, त्यामुळे तू त्याला समजावून सांग, असे म्हणत तात्या तिथून जातात. इकडे सुनंदा आपल्या मनाशी बोलते की अहो हे सर्व खोटं नाटक आहे, मी तुम्हाला कोणत्या भाषेत आणि कसं सांगू, माझा नाईलाज आहे तुम्हाला हे सांगण्यासाठी, असे पण सुनंदा आपल्या मनाशी बोलते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी इकडे घरामध्ये डेकोरेशन करत असते. तर आता तेजस, दिनेश आणि ही आबा हे सर्वजण या मानसीजवळ असतात. तर ते मानसीला विचारतात की आम्ही तुम्हाला काही मदत करू का? तर मानसी बोलते की हो, मला इथे पडदे लावायचे आहे, तुम्ही ह्या टेबलवरील सामान मोकळं करून मला टेबल मोकळा करून द्या. तेजस तर बाहेरून सर्व काही बघत असतो. त्यानंतर आता सुनंदा ही या सूरजला काही फुलांच्या माळा बनवण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की आई मला ते जमत नाही असे म्हणत सूरज तेथून उठून जातो. आता ही सुनंदा या सूरजला मोठमोठ्याने आवाज देते. तेवढ्यामध्ये मानसी बाहेर येते. मानसी बोलते की मावशी तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझं जेवढं काही डेकोरेशन सामान लावायचं उरकलं का मग मी त्या फुलांच्या माळा करते, मला आवडतात फुलांच्या माळा बनवायला, असे पण मानसी या सुनंदाला सांगत असते. तेव्हा तेजस हे सर्व काही मानसीचं बोलणं ऐकत असतो. सुनंदा सुनंदा या मानसीला ठीक आहे असे बोलते आणि आतमध्ये निघून जाते. आता इकडे तेजस या मानसीला दिसतो. आता तेजस लगेच आपल्या कानाला हात लावून या मानसीची माफी मागू लागतो, परंतु मानसी खूप झटक्याने रूममध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये आता मानसी आतमध्ये गेलेली बघताच हा तेजस खिडकीमधून डोकावून बघतो आणि जिकडे काही बाहेर आता सुनंदाने फुले ठेवलेली असतात तेवढे फुला आता हा तेजस आपल्या जवळ घेतो आणि त्या फुलांच्या माळा बनवू लागतो. इकडे मानसीचं काम जेव्हा आवरतं तेव्हा मानसी ही बाहेर त्या फुलांच्या माळा बनवण्यासाठी येते. तर तेजसने सर्व काही फुलांच्या माळा बनवून ठेवलेल्या असतात. आता ही मानसी सर्व काही बघते. नंतर आता इकडे तिकडे मानसी तेजसला बघते. तेवढ्यामध्ये तेजस आता हळूच एका कोपऱ्यामध्ये डोकावून या मानसीकडे बघतो आणि पुन्हा आपल्या कानाला हात लावून या मानसीची माफी मागू लागतो. आता ही मानसी पुन्हा झटक्यामध्ये खालून एक फुलांचा हार उचलते आणि आतमध्ये निघून जाते. आता तेजस या मानसीकडे बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जे काही घरामध्ये मानसीने डेकोरेशन केलेलं असतं ते सर्व काही ह्या गायत्री मॅमला खूप आवडतं. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्री सर्वांसमोर मानसीला बोलते की खरोखर डेकोरेशन अगदी मस्त झालं. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तात्या मला तुमच्याबरोबर एक शब्द बोलायचा आहे. त्या तेजस सरांना जर उंबरठ्यापर्यंत येऊन दिलं तर अजूनही डेकोरेशनमध्ये कुठे काही कमतरता आहे ते नक्कीच सांगू शकतील. त्यानंतर तात्या ह्या तेजस समोर जातात आणि बोलतात की उद्यापासून तू उंबरठ्यापर्यंत यायचं. आता मित्रांनो हा निर्णय ऐकताच इकडे हा तेजस खूप खुश होतो. दुसरीकडे आता तात्या हे तात्या आपल्या हातामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन येतात. तेव्हा आता इकडे ही मानसी छान तयार होऊन येते. तेजस पण तयार झालेला असतो. तेवढ्यामध्ये तात्या मूर्ती घेऊन चालत असताना एका पायरीलाच तात्यांचा पाय अडकतो आणि तात्या ती मूर्ती घेऊन पडणार. तेवढ्यामध्ये मानसी आणि तेजस दोघेही तात्यांच्या त्या हातातील असणारी गणपतीची मूर्ती आपल्या हाताने सावरतात आणि दोघांचाही हात एकमेकांच्या हातावर पडतो. त्यावेळेस तेजस व मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.